ऐकून घ्या आता आमचं भाऊ दोन मिनिट ए भाऊ शांत बस म्हणलं
मग तुम्ही माझ्याविषयी दंगा केला
हो आम्ही का का बोलतो आम्ही तुम्हाला तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन एक मिनिट ऐकून घ्या आता माझं.
बरोबर आहे
आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गळ्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या. ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आल नाही ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे.
तुम्ही मला असं आहे.
आमचं ही म्हणणं आहे बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
पप्पा आता चालूच आहे ह्याच्यावर बोलू पप्पा नाही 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 नाही, हाय बरोबर
ऐका बाकीच्या मुद्द्यावर कुणी काय बोलू नका आता सध्या जी संकट
चालू का आता
आहे.
आलंय का
आज मदत काय आहे
हा
त्याच्यावर बोला
ते सांगा
भाऊ ऐका भाऊ दोन मिनिट ऐका दोन मिनिटं आमच्या गावात आहे ना चाऱ्याची चा-
हो बाप्पा ऐका दोन मिनिट दोन मिनिट बाकीचं कुणी काय बोलू नका ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
सध्या मुद्दा वाईट का परिस्थिती काय आपले
चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती आहे जनावर माझी रोडवर आहे ती.
ऐका
हजार दीड हजार जनावर आहे. मी तीन दिवस झालं तहसीलदारला बोलतोय बीडीओ ला बोलतोय कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो. तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजली आहे. जनावरांना खायला काय नाही. बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात. आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली. सगळं सोय केली.
जनावर सगळी पाहुणं सगळी माणसं लावली
आज सगळी माणसं गाव रिकामं केले. पण जनावराचा भाव काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही. काय सुद्धा नाही. स- आरोग्य विभागाला फवारणी करा. आमच्याकडे जाय महसूलकडे जावा. महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा. कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला लावा त्यांना. आणि एक
हो ऐका का आता
ए, मग त्याला म्हणावं लागा काय?
पूर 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 आलाय बाबा तुम्ही आउट ऑफ बाउंड्री जाऊन थोडं काम करा लोकांना मदत करायचं भावना ठेवा हे तुम्ही शासनाला सांगा काय व्हायला लागले भाऊ? आम्ही एखादी गोष्ट सांगितली.